नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वाटपाला सुरुवात राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. परंतु मित्रांनो, आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची KYC करायची आहे का नाही करायची आहे, कोणत्या शेतकऱ्यांना EKYC करावी लागणार, कोणत्या शेतकऱ्यांना EKYC करायची गरज नाही. याचबरोबर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती त्यांना कोणती कागद द्यायची आहेत, याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्यांना कोणती कागद द्यायची आहेत आणि कधी द्यायची आहेत. याचबरोबर जवळपास ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अजूनही कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा झालेलं नाही त्या शेतकऱ्यांना कोणतं काम करायचं आहे, याच व्हिडिओच्या माध्यमातून ही कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातले संपूर्ण प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जाहीर केलेलं आहे आणि हे अनुदान 21 ऑगस्ट 2024 पासून शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तशी माहिती 21 ऑगस्ट 2024 रोजी राज्याचे कृषी मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून जे काही परळी येथे कार्यक्रम आयोजित केलेला होता त्या कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे की आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. परंतु मित्रांनो, त्या ठिकाणी एक मोठी दुसरी सुद्धा घोषणा केली आणि ती घोषणामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही ती ई पीक पाहणीची अट थोडी बाजूला ठेवून शेतकरी बांधवांना सरसकट कापूस आणि सोयाबीनचं अनुदान द्यावं अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण बघितलं तर कापूस आणि सोयाबीनचं एकूण अनुदान 4194 कोटी 68 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये कापूस या पिकासाठी 1548 कोटी 34 लाख रुपये आणि सोयाबीन या पिकासाठी जवळपास 2646 कोटी 34 लाख रुपये आणि एकूण 4194 कोटी 68 लाख रुपये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत आणि एकूण 84 लाख शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा लाभ भेटणार आहे. परंतु मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे KYC म्हणजेच EKYC केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या अनुदानाचं वितरण होणार आहे. परंतु मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी PM किसान योजनेची PM किसानची EKYC केलेली आहे त्या शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी EKYC करायची गरज नाही अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी PM किसान योजनेचे लाभ घेतात, PM किसानची EKYC केलेली आहे त्या शेतकऱ्यांना EKYC करायची गरज नाही. परंतु शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे शेतकरी PM किसानचे लाभार्थी नाहीत किंवा त्यांनी आता जमिनी नावावर झालेल्या आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांनी PM किसानची eKYC अद्याप देखील केलेली नसेल तर त्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान त्यांच्या खात्यावर जर यायचं असेल तर त्यांना eKYC करणे बंधनकारक आहे. eKYC केल्याशिवाय त्यांच्या खात्यामध्ये त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये जर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जर यायचं असेल तर ते तुम्हाला 3 डॉक्युमेंट, 3 कागदपत्र द्यायची आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला संमतीपत्र द्यायचं आहे. संमतीपत्र का द्यायचं आहे हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, DBT म्हणजे तुमच्या आधार संबंधी डेटा शासनाला वापर करण्याबाबत तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान टाकण्याबाबतचं संमतीपत्र घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान यायचं असेल तर तुम्हाला संमतीपत्र देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर जे शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. सामायिक खातेदारामध्ये जेवढ्या शेतकऱ्यांची नावं आहेत त्यांच्यापैकी एक शेतकरी तुम्हाला निवडायचा आहे आणि त्याला तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या खात्यामध्ये हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान त्याच्या खात्यामध्ये येईल. त्याच्यामुळे तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आता ही कसं येणार, सर्वात प्रथम ही माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून 14 ऑगस्ट 2024च्या शासन निर्णयानुसार जवळपास स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये खाते उघडण्यात आलेलं आहे. म्हणजे सेंट्रलाइज बँक खाते या अनुदानासाठी उघडण्यात आलेले आहे आणि या अनुदानासाठी आता 4192 कोटी 68 लाख रुपये या स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये जमा केलेले आहेत. आणि याच बँकेच्या माध्यमातून म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैशाचं वितरण DBTच्या माध्यमातून होणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा वापर करण्याबाबत तुमच्या कृषी सहाय्यकाकडे तुमचं संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. यामध्ये तुमचा जिल्हा, तालुका, गाव, याचबरोबर तुमचा आधार कार्ड नंबर, आधार कार्ड क्रमांक आणि जे काही तुमचं या संमतीपत्र लिहून तुमची सही द्यायची आहे आणि याला आधार कार्ड तुमचा जोडून तुमच्या कृषी सहाय्यकाकडे हे संपूर्ण कागदपत्र द्यायची आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर ई पीक पाणीची अट ही जाचक होती. अखेर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून 21 ऑगस्ट 2024 रोजी भाषणामध्ये बोलत असताना ई पीक पाणीची अट आपण थोडी बाजूला ठेवून सरसकट शेतकऱ्यांना ही मदत देऊ अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनचं अनुदान काल 21 ऑगस्ट 2024 पासून शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि एकंदरीत जर आपण बघितलं तर ज्या शेतकऱ्यांची आता ई पीक पाणी झालेली आहे, गेल्या वर्षी झालेली आहे, त्या शेतकऱ्यांचं जर PM किसानचं PM किसानची जर eKYC झालेली असेल तर काही दिवसामध्ये तुमचं जर अनुदान आलेलं असेल तर मागील काही दिवसामध्ये तुमचं जर अनुदान आलेलं नसेल तर तुमचं अनुदान सुद्धा येणार आहे असं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. परंतु आता तुम्ही जर तुमची जर PM किसानसाठी रजिस्ट्रेशन झालेलं नसेल, तुम्ही जर eKYC केलेली नसेल किंवा तुम्हाला PM किसानचा लाभ भेटत नसेल तर तुम्हाला eKYC करणे बंधनकारक आहे. याच्या पुढील प्रक्रिया पार पाडल्या जातील, यादी येईल वगैरे वगैरे सगळ्या प्रक्रिया पार पाडल्या जातील. परंतु शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून जे काही वित्त विभाग असेल किंवा जे काही कृषी विभागाच्या माध्यमातून ई पीक पाहणीचा जे काही डाटा देण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये चुका आहेत. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती त्यांची सुद्धा नावं नाहीत. आता पहिली यादी जाहीर झालेली आहे, परंतु घाबरून जायचं काही कारण नाही. दुसरी सुद्धा ई पीक पाहणीची यादी येणार आहे, ती दुरुस्ती यादी येणार आहे. दुसऱ्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत, नावं असलेल्या शेतकऱ्यांनी हा डेटा तुम्हाला भरून ही संपूर्ण कृषी सहाय्यकाला तुम्हाला भरून संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र द्यायचे आहेत. परंतु आता ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही ई पीक पाहणी म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023ची ई पीक पाहणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना सुद्धा ई पीक पाहणी न केलेलं तुम्हाला एक प्रमाणपत्र द्यायचं आहे. आणि तुम्ही गेल्या वर्षी कोणतं पीक लावलेलं होतं ती माहिती तुम्हाला द्यायची आहे. म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही सोयाबीन किती हेक्टर पेरलं होतं, किती गुंठे पेरलेलं होतं किंवा कापूस किती लावलेला होता ही संपूर्ण माहिती द्यायची आहे. कारण की हे अनुदान येण्यासाठी क्षेत्र माहीत असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमचं क्षेत्र तुमच्या फॉर्ममध्ये भरून तुम्हाला तुमचा आधार कार्ड त्याला जोडून तुमचा सातबारा होल्डिंग जोडून तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचा आहे का, जेणेकरून हे अनुदान यायला तुम्हाला मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्या अनुदानासाठी पात्र असलेले शेतकरी याच्या अगोदर सांगण्यात आलं होतं की पीक पाहणी केलेले शेतकरी पात्र होतील, परंतु अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून नियम बदलला आणि अखेर संपूर्ण सरसकट कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हे अनुदान दिलं जाईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि 21 ऑगस्ट 2024 पासून या अनुदानाच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता तुमच्या जर खात्यामध्ये जर हे अनुदान आले नसेल तर लवकरात लवकर तुमच्याही खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. आणि हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत प्रत्येक पिकासाठी म्हणजे कमीत कमी 1,000 रुपये आणि जास्तीत जास्त 10,000 रुपये अनुदान तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात छोटासा आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच, भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.